सदलगा पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आनंद पांडव यांना राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड 2025चा आदर्श समाजरत्न पुरस्कार देऊन विविध मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातील आदर्श समाजरत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणारे हे पहिले पोलीस अधिकारी आहेत. आनंद पांडव हे सध्या सदलगा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. आनंद पांडव यांनी गेली 28 वर्ष अविरतपणे जनतेची सेवा करून जनतेच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. पोलीस अधिकारी आनंदा भीमा पांडव यांची आदर्श समाजरत्न गौरव पुरस्कारासाठी निवड करून राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड या संस्थेने यथोचित गौरव केला आहे. गोरगरीब जनतेच्या मनातील अडीअडचण समजून घेऊन गोरगरीब जनतेचा प्रश्न चुटकीसरशी सोडवणाऱ्या आनंदा पांडव यांचा पुरस्कार प्राप्तीमुळे संपूर्ण बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. निपाणी, खडकलाट, बेळगाव, सदलगा व परिसरातील पोलीस ठाण्यात त्यांनी सेवा बजावली आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक प्रकारच्या कारवाया करून समाजातील गुन्हेगारी कमी केली, सर्वसामान्य नागरिकांना न्याय दिला आहे. आनंद पांडव हे सामाजिक, धार्मिक कार्यात हिरिरीने सहभाग घेतात. विठ्ठल रुक्मिणी यांचे ते सच्चे भक्त आहेत. त्यांच्या कार्याचीच दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.